नमस्कार. ही दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा इथं. पण ह्यात हराळी, शिपरोड हे भरपूर आहे. तर इथं औषध बनवलं आहे आम्ही. हे दुकानदाराने दिलेलं आहे औषध. हे बघा, ही एक पाकिट दिलेलं आहे, ही दोन दिली ती. हे अशा प्रकारे औषधं दिली ती. आणि एक बाटली आहे बघा, ह्याच्या खाली ठेवलेली आहे बाटली बघा इथं. एक बाटली एक दिलेली आहे. अकराशे रुपयाचं औषध आहे बघा ही. अशा प्रकारे औषधं दिली ती. इथं पाणी केलेलं आहे. तरी तणनाशकाचा फवारणी चालू आहे बघा. तर आता हराळीन शिपरूड आहे, तर ते बघू आता जळती का नाही जळती. सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, हराळी आणि शिपरूड हे लवकर जळत नाहीत. कुठलं जर तणनाशक वापरलं तरी काय होतं आहे, राऊंड अपनी जळती, पण त्याला धान नसाय पाहिजे, रिकाम्या रानात चालतंय ते. पण ह्यात हराळी पण आहे आणि शिपरूड आहे भरपूर. तर बघूया आता जळतंय का, रिझल्ट आल्यानंतर कळन. रिझल्ट आला तर व्हिडिओ टाकू आम्ही अवश्य. अशा प्रकारे दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा, साडेचार फुटी सरी आहे. नमस्कार.